नमस्कार, मी Dr. Pratibha Pawal Aute, Spandan क्लिनिकच्या पेशंट एज्युकेशन व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं स्वागत. आज आपण एका इंजेक्शनबद्दल शिकणार आहोत. इंजेक्शन ओझेम्पिक, वेगोवी या इंजेक्शनद्वारे वजन कमी करता येते हे सर्वांना माहीत आहे. मग इंजेक्शन वेगोवी हे कंपनी नेम आहे, त्यामध्ये जे औषध आहे त्याला म्हणतात इंजेक्शन सीमाग्लुटाइड. हे कसं घेतलं जातं त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. इंजेक्शन वेगोवी म्हणजे सीमाग्लुटाइड हा पेनच्या स्वरूपात अवेलेबल आहे. डिस्पोजेबल पेन म्हणजे या पेनचा वापर झाला की हा फेकून द्यायचा आणि नवीन पेन घ्यायचा. ह्या पेनमध्ये टोटल चार डोसेस असतात. दर म दर आठवड्याला एक इंजेक्शन म्हणजे महिनाभराचे चार डोस एका पेनमध्ये असतात. ह्या इंजेक्शनच्या वेगवेगळ्या स्ट्रेंथ आहेत. म्हणजे सुरुवातीचा pen zero point two five milligram म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस मिलीग्रामचा पेन, ज्यामध्ये झिरो पॉईंट पंचवीस मिलीग्रामचे चार डोसेस येतील. तसंच त्याच्या पुढचा पेन म्हणजे zero point five zero milligram, zero point seven five milligram, एक मिलीग्राम, एक पॉईंट सात मिलीग्राम आणि दोन पॉईंट चार मिलीग्राम अशी ही स्ट्रेंथ इंजेक्शनची दर महिन्याला आपली वाढत जाते. जेव्हाही तुम्ही वेगोवीचं इंजेक्शन सुरू करणार आहात त्यावेळी जेव्हा पॅकेट इन्सर्ट काढताना तुम्ही दिलेला घेतलेला पेन आणि डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेला इंजेक्शनचा डोस योग्य आहे की नाही ते तपासा आणि मगच इंजेक्शन घ्या. आता आपण हा पेन समजून घेऊया. याला म्हणतात मेन पेन बॉडी, त्यानंतर ह्या पेनची कॅप आहे, नंतर हा आहे डायलर, डायलिंग पार्ट आणि याला लागणारी निडल ही चार एम एमची निडल असते. आता हे इंजेक्शन कुठे घ्यायचे? हे इंजेक्शन आपण पोटावरती नाभीपासून चार बोट अंतरावर घेऊ शकतो, डावी बाजू, उजवी बाजू, नाभीच्या वरच्या भागाला किंवा खालच्या भागाला. तसंच हे इंजेक्शन आपण मांडीवर सुद्धा घेऊ शकतो, मांडीचा समोरचा भाग किंवा मांडीचा साईडचा भाग. प्रत्येक वेळी आपण इंजेक्शनची जागा बदलली पाहिजे म्हणजे ती जागाला इजा होत नाही. आता हे इंजेक्शन कसे घ्यायचे ते बघू आपण. तर हे इंजेक्शन घेताना सुरुवातीला त्याची कॅप काढा, त्याला आपण आता निडल जोडणार आहेत. निडल जोडताना आपण सुईचं पेपर कॅप काढणार आहेत. ते काढल्यानंतर आपण ही सुई पेनला अटॅच करणार आहेत. क्लॉकवाईज दिशेने आपण ते फिरवणार आहेत. त्यानंतर निडलची पहिली कॅप आणि दुसरी कॅप आपण दोन्हीही काढणार आहोत. आता आपला हा पेन तयार झाला आहे. यानंतर आपण पेनच्या दोन क्लिक डायल करणार, निडल वरच्या बाजूने घेणार आणि निडलमधली हवा काढण्याचा प्रयत्न करणार. आता आपण आपला पेन प्राईम केलेला आहे. त्यानंतर ही डायलर आपण तोपर्यंत फिरवायचा जोपर्यंत तो थांबणार नाही. जिथे थांबतो त्या ठिकाणी झिरो पॉईंट टू फाईव्हचा आकडा दिसेल, म्हणजे हा झिरो पॉईंट टू फाय मिलीग्रामचा पेन असेल तर हा झिरो पॉईंट टू फायला थांबणार. हा आपला पहिला डोस आहे.
यानंतर आपण जिथे जागा इंजेक्शन द्यायचे आहे त्या ठिकाणचा कपडा बाजूला करणार आहेत. डाव्या हाताने आपण चरबी पकडणार आहेत आणि उजव्या हाताने इंजेक्शन देणार आहेत. इंजेक्शन देताना चार बोटाने घट्ट पेन धरायचा आहे. आकडे डोळ्यासमोर पाहिजेत म्हणजे इंजेक्शनचा पूर्ण डोस दिला गेला हे समजते. अंगठ्याने आपण डायलर प्रेस करणार आहेत. नव्वद डिग्री अँगलमध्ये आपण इंजेक्शन घेणार आहेत. हा पेन प्रेस केला. प्रेस केल्यानंतर जोपर्यंत झिरो आकडा येत नाही तोपर्यंत आपण दाबायचे. ते झाल्यानंतर एक ते दहा आकडे मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्यानंतर आधी पेन काढा आणि मग चमडी सोडा. आपलं इंजेक्शन देऊन झाल्यानंतर निडलची प्लास्टिक कॅप आपण त्याला परत अटॅच करणार आहेत आणि उलट्या दिशेने फिरवणार, म्हणजेच अँटी क्लॉकवाईज. हे फिरवल्यानंतर निडल जी काढलेली आहे ती आपण शार्प कंटेनरमध्ये डिस्पोज करणार आहेत. त्याला साध्या कचऱ्याच्या डब्यात टाकायचं नाही, त्याने इतरांना इजा होऊ शकते. हे झाल्यानंतर आपण पेनला कॅप अटॅच करणार आणि हा पेन आपण फ्रीजमध्ये स्टोअर करणार. पहिला डोस दिल्यानंतर हा इंजेक्शन तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजच्या दरवाजात दोन ते आठ डिग्री सेल्सिअसला हा पेन ठेवता येतो. चुकून तुम्ही जर फ्रीजरमध्ये पेन ठेवला आणि त्याचा बर्फ झाला तर हा पेन उपयोगी पडत नाही, त्यातील औषध डॅमेज होते. जर तुम्ही प्रवास करत असाल तर हा पेन प्रवासात देखील तुम्ही कॅरी करू शकता. तुमची जी नेहमीची बॅग असते, ऑफिस बॅग, त्यामध्ये घेऊन जाऊ शकता. कारमध्ये जाताना हे इंजेक्शन डिक्कीमध्ये ठेवायचे नाही, ती जागा गरम असते. तुम्ही कारमध्ये जिथे बसता थंड जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही हा पेन घेऊ ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊ शकता. जर तुम्ही विमानाने प्रवास प्रवास करत असाल तर त्यावेळी हे इंजेक्शन चेक इन लगेजमध्ये ठेवायचे नाही. इंजेक्शन तुम्ही केबिन बॅगेजमध्ये घेऊन जायचे. एका पेनमध्ये चार डोसेस असतात. चार डोस झाले की हा इंजेक्शन पेन तुमचा संपला आहे. हे इंजेक्शन घेताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घेतले घेतले पाहिजे. आणि फक्त इंजेक्शन घेतले म्हणजे वजन कमी होते असे नाही, त्या इंजेक्शनसोबत तुम्हाला आहाराचा सल्ला पाहिजे, व्यायाम पाहिजे आणि ह्या इंजेक्शनमुळे काही साईड इफेक्ट झाले तर ते तुमच्या डॉक्टरांना माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे इंजेक्शन घेत असताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या संपर्कात राहणे आवश्यक आहे. कळवा. धन्यवाद.